नमस्कार, मी सोनाली Nest Queen रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गाजराची barfi किंवा वड्या म्हणू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गाजराची barfi बनवायची आहे, त्यासाठी इथे मी अर्धा किलो गाजर घेतले. गाजर आधी स्वच्छ धुतलं, त्यानंतर त्याला पुसून बारीक खिसणीने खिसून घेतलं. गाजर बारीक खिसणीने खिसायचं म्हणजे ते लवकर शिजलं जातं. त्यानंतर मी गाजराची barfi बनवण्यासाठी काही ड्रायफ्रूट चिरून घेत आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर घाला, नसेल आवडत तर नाही घातले तरी पण चालतील. आता गॅस चालू करायचा आहे, त्यावरती एक कढई ठेवली, त्यानंतर त्यामध्ये एक तुपाचा चमचा घालायचा आहे आणि खिसून घेतलेलं गाजर कढईमध्ये घालायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला हे गाजर परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. गॅस मोठा ठेवून मी हे 2-3 मिनटं परतून घेते. आता इथे मी अर्धा किलो गाजर घेतले, त्यासाठी इथे मी पावशेर दूध घालणार आहे. तर इथे मी दूध आधीच उकळून घेतलेलं आहे, ते उकळलेलं दूध मी यामध्ये घालते. दूध घातल्यानंतर याला मीडियम ते लो फ्लेमवरती पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता 7 ते 8 मिनटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी दूध आपलं चांगलं आटलं गेलं आहे. तर यामध्ये आपल्याला खवा घालायचा आहे. यामध्ये मी 125 ग्रॅम खवा घातला आहे, तुम्ही 100 ग्रॅम घातला तरी पण चालेल. त्यानंतर पाऊण वाटी साखर घातली आहे, तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. खवा घातल्यानंतर याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. या मिश्रणाला आपल्याला एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता साखर चांगली वितळली गेली आणि खवा देखील आपला चांगला मिक्स केलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर विलायची पूड घालायची आहे. त्यानंतर चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. तर ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, पण वेलची पूड घातल्याने याला सुगंध चांगला येतो आणि चवही चांगली येते. पुन्हा एकदा चांगला आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपल्याला घट्टसर हवं आहे, म्हणजे याच्या आपल्याला वड्या पडतील इथपर्यंत याला घट्ट करायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ते मीडियमच ठेवलेली आहे आणि त्यावरतीच आपल्याला हे परतत राहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेला आहे, म्हणजेच हे मिश्रण आपण एक जागी होतंय इथपर्यंत याला परतलं गेलेलं आहे. आता बऱ्यापैकी हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. अजून 2 ते 3 मिनटं याला मी परतून घेते आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता या ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घालायचं आहे.
बर्फीचं मिश्रण ताटामध्ये काढल्यानंतर एक सपाट तळाची मी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने मी हे मिश्रण पसरवून घेत आहे. त्यानंतर उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला याला चौकोनी आकार द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी चौकोनी आकार देत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने जमल त्या पद्धतीने तुम्ही याला चौकोनी आकार देऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने वडी जाड पातळ जशी हवी आहे तशी तुम्ही त्या पद्धतीने पसरू शकता. barfi बनवण्यासाठी हे मी मीडियम साईजमध्ये सेट करून ठेवलेलं आहे. आता यावरतीच आपल्याला चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, तर ड्रायफ्रूट्स आवडीनुसार घालू शकता. ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे barfi दिसायला सुंदर दिसते. तर यावरती मी काजू, बदाम, पिस्ता असे तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता यावरती उलथाण्याच्या साहाय्याने मी हे ड्रायफ्रूट्स थोडेसे दाबून घेते. हलक्या हाताने मी ह्याला दाबून घेत आहे. वडी बनण्यासाठी आपल्याला हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. ते 2 ते 3 तास आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 तासानंतर मी वडी कापायला घेत आहे. आणि तुम्ही जर हे मिश्रण फ्रीजच्या बाहेर ठेवताय तर 7 ते 8 तास हे तुम्हाला वडी सेट होण्यासाठी बाहेर ठेवून द्यायचं आहे. 2 तासानंतर या वड्या मी कट करायला घेतल्या तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपल्या वड्या कट केल्या गेलेल्या आहेत. मस्त आपली गाजराची barfi तयार झाली.
बर्फीचं मिश्रण.
मिश्रण अजून तुम्ही 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं तर ह्या वड्या आणखी घट्ट आणि मस्त होतात. गाजराची मऊ लुसलुशीत आणि रवाळ barfi आपली इथे तयार झाली. तुम्हाला जर ही गाजराची बर्फीची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.